भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबरला चैत्यभूमीवरती लाखोंच्या संख्येनं अनुयायी येत असतात. मात्र यंदा कोरोनामुळे गर्दी टाळण्याचं आवाहन करण्यात आलं आणि त्याचाच एक भाग म्हणून विश्वशांती सामाजिक संस्थेनं पत्राद्वारे महामानवाला अभिवादन करण्याचं आवाहन केलं होतं. त्याला राज्यभरातील भीमसैनिकांनी चांगली प्रतिसाद दिला असून मोठ्या प्रमाणात अशी पत्र संस्थेजवळ आली आहेत. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी मेघा कुचिक यांनी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी दादर इथल्या चैत्यभूमीवर दरवर्षी लाखोंच्या संख्येनं अनुयायी जमा होतात आणि अभिवादन करतात. मात्र यंदा कोरोना आहे आणि त्यामुळे प्रत्यक्षात चैत्यभूमीवर येऊन अभिवादन करू नये असं आवाहन सरकारनं केलेलं आहे. याचबरोबर विश्वशांती सामाजिक संस्थेनं देखील अनुयायांना प्रत्यक्षात इथं न येता पोस्टकार्डद्वारे आपलं अभिवादन पाठवावं असं आवाहन केलेलं आहे आणि त्याला चांगला प्रतिसादही मिळत आहे. या संस्थेचे काही सदस्य आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, तुम्ही नक्की काय आवाहन केलेलं आहे आणि त्याला कसा प्रतिसाद मिळाला आहे?
यावर्षी कोरोनामुळे सगळीच Maharashtra तली आणि देशभरातली धार्मिक स्थळं बंद आहेत, हे आम्ही 3-4 महिन्याच्या अगोदरच लक्षात घेतलं होतं. डिसेंबर महिन्यात आरोग्य तज्ज्ञांनी सांगितलं की कोरोनाची दुसरी लाट येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्यक्ष अनुयायी इथे येतील किंवा न येतील हे संभ्रमाचं वातावरण होतं आणि या वातावरणामध्ये जे आरोग्यदृष्ट्या आधीच आजारी असतील किंवा काही असेल तर त्यांना प्रत्यक्ष येता येणार नाही. अशा व्यक्तींसाठी, ज्यांना शक्य नाही अशा व्यक्तींसाठी आम्ही हा उपक्रम पोस्टकार्डद्वारे बाबासाहेबांना अभिवादन हा उपक्रम आम्ही राबविण्याचं ठरवलं होतं. त्यानंतरच Maharashtra शासनाने सुद्धा या कार्यक्रमावरती निर्बंध घातले. आता लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद Maharashtra तून आणि Maharashtra च्या बाहेरून आम्हाला मिळत आहे.
लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त वेगवेगळ्या पद्धतीने अनोख्या अशा त्यांच्या भावनेशी जोडलेल्या अभिवादन केलं. त्यामध्ये तुम्ही बघू शकता की हे जे पत्र आहे प्रेरणा दत्तात्रय ननावरे यांनी बाबासाहेबांवर 4 ओळी त्यात व्यक्त केलेल्या आहेत. तशाच त्याच्यापुढे एक लहानशी मुलगी आहे, तिने इंग्लिशमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं फूल वगैरे काढून अर्पण करून वंदन केलेलं आहे. तसं तुम्ही पुढे बघू शकता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मुस्लिम बांधवाने उर्दू भाषेतसुद्धा आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. एकंदरीत असं बघायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या पोस्टकार्डद्वारे अनोख्या पद्धतीनं एक अभिनव उपक्रम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पोस्टकार्डद्वारे अभिवादन करतायत आणि बाबासाहेबांचा अनुयायी हा एक आदर्श अनुयायी म्हणून आपण दाखवण्याचा एक छोटासा विश्वशांती सामाजिक संस्थेतर्फे आमचा हा उपक्रम आहे.
तर विश्वशांती सामाजिक संस्थेतर्फे अनुयायांना अशा अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्याचं आवाहन करण्यात आलं आणि त्याला प्रचंड असा प्रतिसादही मिळताना दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अशोक सोनावणेसह मेघा कुचिक, झी मीडिया, मुंबई.
Zee 24 taas.